केंद्र और RK hospital Parbhani Russell university की तरफ से हमने ये प्रोग्राम ऑर्गेनाइज
या गोष्टी सोडून या गोष्टीचं आम्हाला काही महत्व नाही, त्या गोष्टी आमच्या
जिल्ह्यात विरोध नाही म्हणतोस, बघ इथं येऊन एक तरी बाहेरला पक्षाचा कोणी माणूस आहे का? सगळे शेतकरी आहेत, एकही बाहेरला माणूस नाही. असेल तर सांगा बाबा, कोणी बाहेरला आहे का? सगळे शेतकरीच आहेत का नाही? त्याच्यानं त्याला सांगा मुख्यमंत्र्याला की शेतकऱ्याची जमीन आहे काही
कोणत्याही परिस्थितीमध्ये होऊ देणार नाहीत. निवडणुकीपूर्वी सरकारनं केलेला हा महामार्ग आम्ही रद्द केला, याचा हा त्यांनी शब्द दिलेला होता. फडणवीस सत्तेत बसले आणि शेतकऱ्यांच्या माती हा रस्ता मारत आहेत. यातून भ्रष्टाचार करून हजारोचं गंडा ते स्वतः कमिणार आहेत आणि पुढचं सरकार कसं आणायचं, हजाराच्या ऐवजी 2000नं पैसे वाटू पण सरकार आणू, अशी त्यांची भूमिका आहे. पण शक्तिपीठ महामार्गामध्ये हजारो लाखो शेतकऱ्यांचं वाटोळं होणार आहे. आम्ही हा महामार्ग होऊ देणार नाहीत. प्रसंगी आमचे मुर्दे पडले तरी बेहतर, परंतु हा महामार्ग आम्ही होऊ देणार नाही.
करून पिंगळी येथील रहिवासी, माझी 312 गटमध्ये नंबर जमीन आहे. तर तिथे जेवढा हे अधिकार चालला आहे की बॉस, जस काय मालक फडणवीसच झाला आहे स्वतःचा, आमच्या जमिनीचे मालक. आणि त्याची एवढी देवदेवतेचे नावं घेऊन देवाच्या लूटमार चालू आहे की भलती लूटमार चालू आहे त्याची. जे तुम्हाला सांगतो, आता आमचे पंढरपूरला लाखो भाविक जातात, पायी जातात, परंतु ते म्हणते असं असं आमचा शक्तिपीठ झाला, देवाचे नाव घेऊन ही केवळ शेतकऱ्याची देशधुडीला लावण्याचे हे त्यांचे प्रयत्न आहेत.
माझ्या सगळ्या पोलीस भावांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा नाश्ता करा या. सगळ्यांना विनंती आहे, आमचे जे वडील भाऊ आहेत, पोलीसवाले आहेत, त्यांनी कृपया नाश्ता करण्यासाठी यावं.
ते आम्ही चालू देणार नाही. आम्ही भेटणार नाही, नाही. त्याचा विषयच नाही आमचा.
विकासाला आमचा विरोध नाही आहे, परंतु शेतकऱ्याच्या सुपीक जमिनी संपवून जर सरकार विकास करत असेल तर याला आमचा विरोध आहे. कारण की विरोधामध्ये दुटप्पी भूमिका सरकारची आहे. सरकारला याच्यातून पैसा कमवायचा आहे, टक्केवारी खायची आहे. शेती संपून रस्त्यामध्ये जे कंत्राट दिले जाणार आहे त्याच्यातून जो जो पैसा मिळणार आहे त्याच्यावरती ह्या सरकारचा डोळा आहे आणि परभणी जिल्ह्यातील सगळ्यात सुपीक जमिनी याच्यामध्ये जाणार आहेत. सरकारची नियत साफ नाही. सरकारला जर त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाही, लाडक्या बहिणीला द्यायला पैसे नाहीत, मग हे रस्ते करण्यासाठी पैसे येतात कुठून? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचा मुर्दा पाडण्यासाठी हा प्रकल्प आणला जातोय आणि याला आमचा विरोध आहे. एक इंचही जमीन आम्ही देणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.